महाराज यांच्या चरणी अभिवादन करत त्यांना नतमस्तक होत या ठिकाणी आपण करतोय.
घोषणा द्यायची सर्वांनी. प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत योगी श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
मंचावरती उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण आजच्या या सोहळ्याची सुरुवात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत त्यांना पुष्पार्पण करत या ठिकाणी केले. सर्व मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि या प्रसंगी सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब यांचा हा अमृत महोत्सव समारंभ सोहळा इथं संपन्न होत असताना सुरुवातीला सर्व त्यांच्या भगिनी या मंचावरती उपस्थित आहेत, तेव्हा पंचाहत्तर दिव्यांच्या औक्षणानं सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचं औक्षण त्यांच्या सर्व लाडक्या भगिनींच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. मी सन्माननीय सोपल साहेबांना विनंती करते, आपल्या सर्व लाडक्या भगिनींच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी आपण स्वीकारावा. या प्रसंगी मी आत्ताच या सोहळ्याला उपस्थित असलेले विठ्ठलराव शिंदे विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सन्माननीय वामनरावजी उबाळे साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे. मी सन्माननीय उबाळे साहेबांचं या सोहळ्याला मनपूर्वक स्वागत करते आणि सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब यांचं यांचा हा अमृत महोत्सवाच्या निमित्तानं सर्व त्यांच्या लाडक्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या लाडक्या भगिनींच्या वतीनं सन्माननीय सोपल साहेबांचं औक्षण या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी करण्यात येत आहे. खरंच
कहो दिल से, अरे कहो दिल से, अरे कोण म्हणतात नाही?
कोण म्हणायची गरजच नाही आणि आता येऊनच दाखवलेलं आहे. त्यामुळे सोपल साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांच्या या अमृत महोत्सवाला सदिच्छा देऊयात. खरं तर स्वतःसाठी जरी काही करता आलं नाही तरी इतरांसाठी जगून बघावं, दुसऱ्यांच्या डोळ्यातील आसवं पुसताना त्यात आपलंच प्रतिबिंब बघावं, असंच कार्य सन्मान्य सोपल साहेबांकडून बार्शी तालुक्याच्या विकासासाठी आपलं योगदान देताना इथं घडलेलं आहे. आणि म्हणूनच प्रत्येक जनमानसांच्या मनामध्ये सन्मान्य सोपल साहेबांनी आपलं वेगळं असं स्थान आणि आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि याच स्थानातून पुन्हा एकदा कहो दिल से सोपल साहेब फिरसे हा निनाद घुमला आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी धगधगणारी ही मशाल थेट विधिमंडळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीच्या ताकदीनं इथल्या हुकुमशाहीला मोडीत काढत, इथल्या अन्यायाला आज खऱ्या अर्थानं बाजूला सारत सत्याचा आणि न्यायाचा हा जय जयकार या विधानसभेला आपण सर्वांनी एकजुटीच्या ताकदीनं सन्माननीय सोपल साहेबांच्या मनगटामध्ये बळ देत आपण नवनिर्वाचित आमदार निवडी प्रित्यर्थाच्या निमित्तानं हा जाहीर सत्कार समारंभ सोहळा या ठिकाणी करत असताना दिलेला आहे. आणि थेट महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित असलेले श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे मुख्य महंत श्री तुकोजी बुवा बाबा यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात महाराजांचं स्वागत करूयात. बोला आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. सन्माननीय महाराजांचंही मी सन्मानपूर्वक या मंचावरती स्वागत करतेय आणि आई तुळजाभवानीचा आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिल्याबद्दल संपूर्ण बार्शीकरांच्या वतीनं सन्माननीय महाराजांचं मी इथं पुन्हा एकदा स्वागत करतेय. आणि उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या लाडक्या भगिनींच्या वतीनं सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांचा यथोचित सन्मान इथं संपन्न होतोय. सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेब यांचं औक्षण करत सर्व लाडक्या भगिनी आपले आशीर्वाद सन्माननीय सोपल साहेबांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं इथं देत आहेत. या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व लाडक्या भगिनी पंचाहत्तर दिव्यांचं औक्षण सन्माननीय सोपल साहेबांच्या या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी करतायत आणि आपले आशीर्वाद सन्माननीय सोपल साहेबांना या अमृत महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं इथं देत आहेत. आताच या मंचावरती उपस्थित असलेले तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे मुख्य महंत श्री तुकोबा बुवा बाबा महाराज यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. महंत श्री तुकोजी बुवा बाबा महाराज यांचं सन्मानपूर्वक मी स्वागत करते. मंचावरती उपस्थित असलेले श्री भगवंत मंदिर बार्शीचे मुख्य पुजारी श्री मधुकर मामा बडवे यांचंही सन्मानपूर्वक स्वागत. बार्शीचे परंडकर बृहन्मठाचे श्री शटस्थल ब्रह्मी राजलिंग शिवाचार्य परंडकर महाराज, सोलापूरचे सदर हाजी अय्यूब साब कुरेशी, धाराशिवचे तगरभूमीचे भंते सुमेधजी नागसेन आणि ख्रिश्चन धर्म प्रसारक रेव विश्वास साळवी साहेब या सर्व सन्मान्य महाराजांचंही इथं मी स्वागत करते. सन्मान्य सोपल साहेबांना त्यांच्या सगळ्या आमच्या लाडक्या भगिनी इथं आशीर्वाद देत आहेत आणि या औक्षणानं आपण आपल्या या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी करतोय. मी वामन भाऊंना विनंती करते आपण बसावं, सत्काराचा कार्यक्रम नंतर होणार आहे याची नोंद घ्या. संपूर्ण बार्शी शहर तालुक्याच्या वतीनं हा सत्कार समारंभ सोहळा इथं संपन्न होतोय. खरं तर ओटातलं वक्तृत्व, मनगटातलं कर्तृत्व, हृदयातलं दातृत्व आणि अवघ्या कार्यकर्त्यांवरती आणि या तालुक्यावरती मायेची छाया घालणारं मातृत्व सन्माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या नेतृत्वात आहे. या सगळ्या गुणांचा संगम ज्यांच्या नेतृत्वामध्ये आढळतो ते या बार्शीचे लोकप्रिय आणि नवनिर्वाचित आमदार सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेब. खरं तर दिलदार स्वभाव, रुबाबदार व्यक्तिमत्व आणि गरुडासारखं नेतृत्व, जे वार नाही तलवार आहेत, जे वार नाही तलवार आहेत, समशेरीची धार आहेत. आणि सोपल साहेब म्हणजे या निवडणुकीमध्ये आपण बघितलंय की धगधगता अंगार आहेत.
साहेब साहेब जब चलते हैं तो देखने वालों के दिल दहल जाते हैं. साहेब जब चलते हैं तो देखने वालों के दिल दहल जाते हैं. साहेब जब रुकते हैं तो तूफान भी थम जाते हैं. और इनको बदलने की कभी कोशिश ना करना, क्योंकि सोपल साहेब जब बदलते हैं तो पूरा बार्शी का इतिहास बदलता है. सोपल साहेब जब बदलते हैं तो पूरा बार्शी का इतिहास बदलता है. आणि असंच काहीसं चित्र या विधानसभेला संपूर्ण बार्शीकरांनी नाही तर संपूर्ण जिल्ह्याने या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि होय, अख्ख्या तालुक्याचा इतिहासच ज्यांच्या कार्यकर्तृत्वानं, ज्यांनी नेहमी नेहमी वेगवेगळ्या चिन्हावरती विजयश्री खेचून आणताना महाराष्ट्राला एक चमत्कारिक असा विजय खेचून आणणारे सन्मान्य दिलीपराव सोपल साहेबांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून दाखवून दिलं. असे सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेब आज वयाची पंचाहत्तरावी इथे पूर्ण करतायत आणि या निमित्तानं हा अमृत महोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. राज्याच्या राजकारणातील एक दिलखुलास व्यक्तिमत्व, प्रचंड मिश्किल, हजर जबाबी आणि तितकंच प्रत्येकाला पुरून उरणारं रांगडं व्यक्तिमत्व म्हणजे सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेब. मोजक्या शब्दातून प्रतिस्पर्ध्याला कधी तिरक्या बाण सोडून घायाळ करतील याची धास्ती महाराष्ट्र राज्यातल्या भल्या भल्यांनी घेतलेली आहे. तिथं सो या बार्शीतला राजकारणातली ही विधानसभा मात्र नक्कीच आपण सर्वांनी बघत असताना याची प्रचिती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि साहेबांचं भाषण म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या सर्व राजकीय नेत्यांनाच नाही तर प्रत्येक श्रोत्यांना एक पर्वणीच ठरलेली आहे. खरं तर सन्माननीय सोपल साहेब आज हा आज हा अमृत महोत्सव या ठिकाणी सोहळा साजरा करतायत, पण या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी आजवर इथं मिळवलेली ही कमाई खऱ्या अर्थानं आपण बघतोय. जेवढी गर्दी आत आहे तेवढीच गर्दी बाहेर आहे आणि आयुष्यभर सन्मान्य सोपल साहेबांनी हेच मिळवलेलं आहे. कारण माणसं जोडता जोडता सन्मान्य सोपल साहेबांनी माणसांची मनं मिळवली आणि माणसांची मनं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्यांच्या चुलीच पेटल्या पाहिजे असं राजकारण सोपल साहेबांनी बार्शीमध्ये केलं. आणि म्हणून अब की बार सन्मान्य दिलीपरावजी सोपल साहेबांची सरकार हा नारा घेऊन एकजुटीनं आणि ताकदीनं आपण सर्वांनी सोपल साहेबांना इथं निवडून दिलं. अशा सोपल साहेबांचा आपल्या सर्वांच्या वतीनं हा जाहीर सत्कार समारंभ सोहळा इथं आयोजित केलेला असताना मी उपस्थित असलेल्या मंचावरील सर्व निमंत्रित मान्यवरांचं आणि इतक्या मोठ्या संख्येनं सन्माननीय सोपल साहेबांवरती प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आलेल्या त्यांच्या हितचिंतकांसाठी आपण सर्वांनीच एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात इथं स्वागत करूयात. आणि आजच्या या सोहळ्याची सुरुवात मान्यवरांचं स्वागत आणि या संपूर्ण कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आपल्या स्वागतपर प्रास्ताविकेच्या माध्यमातून इथं व्यक्त करतायत या कार्यक्रमाच्या संयोजन समितीचे सन्माननीय संयोजक नागेशजी अक्कलकोटे. त्यांना मी विनंती करते त्यांनी या कार्यक्रमाचं स्वागतपर प्रास्ताविक या ठिकाणी व्यक्त करावं आणि आजच्या या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी करावी.
आज या ठिकाणी तुम्हा सर्वांचे लाडके नेते, राज्याचे माजी मंत्री, आनंदयात्री आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आणि सातव्यांदा विधिमंडळात आमदार म्हणून नवनिर्वाचित झाल्याबद्दल सर्व बार्शीकरांच्या वतीनं आयोजित आजच्या या सत्कार समारंभाचे प्रमुख आई तुळजाभवानी संस्थानचे मुख्य महंत तुकोजी बुवा बाबा, त्याचबरोबर ग्रामदैवत भगवंत मंदिराचे मुख्य पुजारी मधुकर मामा बडवे, षष्ठ्यब्द ब्रह्म राचलिंग शिवाचार्य परंडकर महाराज, हाजी अय्यूब साहब कुरेशी, बनते सुमेशजी नागसेन, रेव विश्वास साळवी आणि आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती मकरंद मालक निंबाळकर, माजी नगराध्यक्ष गणेश नाना जाधव, माजी उपनगराध्यक्ष कृष्णराज नाना बारबोले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला विभागाच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा सुवर्णाताई शिवपुरे आणि ज्यांनी पायाला भिंगरी लावून या संपूर्ण बार्शी तालुक्यातलं महिलांचं संघटन सोपल साहेबांच्या या सातव्या विजयामध्ये उभं केलं त्या आमच्या भगिनी उज्ज्वलाताई सोपल, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या नेत्या निवेदिताताई आरगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष इक्बालभाई पटेल, माजी उपनगराध्यक्ष आदरणीय दत्तांना शिंदे, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती युवराज बापू काटे, जिल्हा परिषदेचे सदस्य श्रीमंत तात्या थोरात, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश नाळे, माजी नगरसेवक वाहिदभाई शेख, दलित मित्र लेखक साहित्यिक नगरसेवक हरिभाऊजी कोळेकर, माजी उपनगराध्यक्ष नवनाथजी चांदणे, काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र वसीमभाई, त्याचबरोबर प्राचार्य नंदकुमार काशीद सर, ॲडव्होकेट विकासजी जाधव, काँग्रेसचे नेते जे टी जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य भास्कर काशीद सर, उद्योगपती महेशजी यादव, त्याचबरोबर पैलवान मोहसिनभाई सौदागर, पूजाताई खंदारे, उषाताई पवार, नंदकुमारजी पांढरविसे आणि अत्यंत कौतुकानं ज्यांचं नाव घ्यावंसं वाटतं, अर्धांगवायूंचा झटका आलेला असताना सुद्धा संपूर्ण प्रचार सभेत ज्यांनी पहिल्यापासून शेवटापर्यंत हजेरी लावली ते आमचे आबाजी पवार माजी उपनगराध्यक्ष, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या.
या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत आणि आज आपणा सर्वांच्या साक्षीनं साहेबांचा अमृत महोत्सव साजरा होतोय. साहेबांचा अमृत महोत्सव साजरा होत असताना ज्यावेळेस निमंत्रण पत्रिका बाहेर पडली त्यावेळेस ज्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय ते वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथाचे, वेगवेगळ्या जातीचे प्रमुख धर्मप्रचारक यांच्या हस्ते साहेबांचा सत्कार होतोय. हा एक योगायोग होता. या ठिकाणी आयुष्यभर कुठल्याही जातीपातीत न वाटून घेता स्वतःला सगळ्या जाती धर्मांना एकत्रित बांधून या बार्शी तालुक्याला, बार्शी तालुक्याची शांतता, बार्शी तालुक्यांचा त्या ठिकाणी जो विकास बांधून ठेवला त्या आदरणीय सोपल साहेबांनी त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्त देखील ज्यावेळेस आम्ही संयोजक म्हणून सर्वांनी संकल्पना त्यांच्यासमोर मांडली की सगळ्या धर्माच्या धर्मगुरूंच्या हस्ते आपला सत्कार करायचा आहे, साहेबांना खूप संकल्पना आवडली. अनेकांनी या विषयाचं कौतुक केलं की एक आगळा वेगळा सत्कार या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थानं सोपल साहेबांचा हा सत्कार होत असताना त्यांच्या भूतकाळामध्ये एक कटाक्ष टाकावा लागतो. आज चार चार पिढ्या साहेबांसोबत काम करतायत. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आज सलग सात टर्म सोपल साहेब विधानसभेत प्रतिनिधित्व करतायत. विधिमंडळातले दुसरे ज्येष्ठ सदस्य म्हणून त्यांचा लौकिक त्या ठिकाणी आपल्याला सभागृहात पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुधीरभाऊ सोपल यांचं आगमन झाले, त्यांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर आर्यन भैया सोपल यांचंही आगमन झाले, त्यांनाही विनंती करतो आपण व्यासपीठावर यावं. सोपल साहेबांनी आयुष्यात काम करत असताना जी आनंद यात्री ही लोकांनी त्यांना बिरुदावली लावली, ती कशामुळे लावली की हा माणूस स्वतःची दुःख विसरून लोकांच्या आयुष्यात आनंद पेरण्याचं काम करत राहिला, म्हणून आनंद यात्री या नावानं सोपल साहेबांना ओळखलं जातं. आनंद यात्री दिलीप सोपल या नावानं त्यांची ओळख अधोरेखित झाली. ती नुसत्या बार्शी तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात राज्याच्या राजकीय राजपट पटलावर झाली, साहित्याच्या त्या ठिकाणी भूमीत झाली, सगळीकडं सोपल साहेब हे आनंद यात्री म्हणून ओळखले जातात. आज त्यांचा अमृत महोत्सव आहे, कौतुकाचा सोहळा आहे, त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी सोपल साहेबांनी केलेल्या कामाचा उहापोह करत असताना त्यांनी या ठिकाणी माणूस बांधला, त्यांनी या ठिकाणी अनेकांच्या चुली पेटवल्या, त्यांनी या ठिकाणी शिक्षणाची सोय नव्हती तिथं शिक्षणाची सोय केली, गावोगावी शाळा महाविद्यालय काढली, बार्शी शहराला त्या ठिकाणी मुली द्यायला कुणी तयार नसायचं, अशी पाण्याच्या बाबतीतलं दुर्भिक्ष होतं, ते पाणी बार्शी शहराला सोपल साहेबांनी दिलं.